श्री गुरुदेव दत्त. चैत्र कामदा एकादशीच्या दिवशी भगवान शिवांची पूजा करावी. एकादशीच्या दिवशी शिवलिंगाला जल अर्पण करावे शुभ असते. शिवलिंगावर पाणी अर्पण करताना 3 वेळा स्वधा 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 म्हणावे किंवा याशिवाय तुमची इच्छा असल्यास तुम्ही स्वधा स्तोत्राचे पठण करू शकता. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देतील. कामदा एकादशीच्या दिवशी शिवपूजेदरम्यान बेलपत्राचे, शमी पत्राचे अर्पण करा. शमीची पाने विशेषतः भगवान शिव, भगवान गणेश आणि शनिदेव यांना अर्पण केली जातात. यासोबतच जर तुम्ही आकडे फूल, गुलाब, धतुरा, पवित्र धागा, तांदूळ इत्यादी अर्पण केले तरी ते अधिक चांगले होईल. शिवलिंगावर चंदनाचा लेप लावावा. शिवलिंगाला फुलांनी सजवावं. मिठाई आणि हंगामी फळे अर्पण करा. अगरबत्ती आणि दिवे लावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करा. ज्योतिषशास्त्रानुसार 9 ग्रहांचे वर्णन केले आहे. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि राहू केतू. यापैकी चंद्र हा सोमवारचा स्वामी ग्रह आहे. सोमवारी भगवान चंद्राच्या मूर्तीची किंवा भगवान शिवाच्या डोक्यावर बसलेल्या भगवान चंद्राची पूजा करा. चंद्राला दुधाने अभिषेक करा. असे केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होऊ शकतात. एकादशी व्यतिरिक्त प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची विशेष पूजा देखील करावी. जर तुम्हाला सतत आर्थिक प्रगती हवी असेल तर आज कामदा एकादशीच्या दिवशी स्नान इत्यादी केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा लावा आणि ओम नमो भगवते नारायण असे 11 वेळा म्हणा. तुळशीच्या रोपाला नमस्कार करा. कामदा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. 11 वेळा परिक्रमा करा आणि प्रत्येक परिक्रमासोबत कच्चा धागा पिंपळाच्या झाडाला बांधावा. यामुळे कर्जाचा बोजा कमी होईल. 5 पिंपळाची पाने घ्या आणि त्यावर हळदीने स्वास्तिक बनवा आणि भगवान विष्णूला अर्पण करा. यामुळे व्यवसायात वाढ होईल आणि लवकरच आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील दिसून येईल. जर तुमच्या व्यवसायाचा प्रवाह मंदावला असेल तर आज भगवान विष्णूची पूजा करताना पिवळे कापडच्यात हळदीचे 2 गठ्ठे, एक चांदीची नाणी आणि एक पिवळी कवडीचं कवच घाला आणि कपड्यात गाठ बांधून एक घट्ट बनवा. जर तुम्ही चांदीचे नाणे ठेवू शकत नसाल तर त्यात बंडलमध्ये 1 रुपया नाणे ठेवले तरीही चालतील.
आशीर्वाद घ्या आणि ते बंडल तुम्ही तुमचे पैसे जेथे ठेवतात तेथे ठेवा. आज असे केल्याने तुमचा व्यवसाय जलद गतीने सुरू होईल. जर तुमच्या वैवाहिक जीवनातील गोडवा नाहीसा झाला असेल किंवा तुमच्या नात्यातील उबदारता कमी झाली असेल तर आजच एक कच्चा नारळ सालासह घ्या आणि तो पिवळ्या कपड्यात गुंडाळा. आत ते कापड नारळावर पवित्र धाग्याने मदतीने बांधा आणि श्री विष्णू मंदिरात अर्पण करा. जर तुम्हाला तुमच्या इच्छित वैवाहिक जीवनात बऱ्याच काळापासून समस्या येत असतील तर आज स्नान इत्यादी केल्यानंतर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसा आणि ओम लक्ष्मी नारायण नमः या मंत्राची माळ जप करा. एका जपामाळेत 108 मणी असतात, म्हणजेच तुम्हाला ओम लक्ष्मी नारायण नमः हा मंत्र 108 वेळा जपावा लागतो. जप पूर्ण झाल्यानंतर आपल्या पसंतीच्या विवाहाच्या यशासाठी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करावी. जर तुमच्या कौटुंबिक जीवनात समस्या सुरू असतील किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद असतील, ज्यामुळे कोणीही एकमेकांशी नीट बोलत नसेल, तर आज श्री विष्णूच्या पूजेवेळी दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून भगवान विष्णूला अर्पण करा. जर तुम्ही पाण्यात थोडे गंगाजल घातले तर ते चांगलं होईल. पूजा झाल्यानंतर शंखात भरलेले पाणी कुटुंबातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून वाटून घ्या. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी आज भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर केळीच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि शुद्ध तुपाचा दिवा लावा. मग हात जोडून आणि झुकलेल्या डोक्याने झाडाला नमन करा आणि घरी परत या. 11 वेळा. जर तुम्हाला बराच काळ चांगली नोकरी मिळत नसेल किंवा काही कारणास्तव तुमची बढती अडकली असेल तर आजच मातीच्या भांड्यात गहू भरा, त्यावर झाकण ठेवा. ते भांडे एखाद्या पात्र ब्राह्मणाला दान करा आणि त्याच्या पायांना स्पर्श करा आणि तुमचा कल्याणासाठी त्याचे आशीर्वाद घ्या. जर तुम्ही बराच काळापासून कर्जाच्या ओझ्याने त्रस्त असाल तर आज आंघोळ वगैरे केल्यानंतर पिंपळाच्या झाडाभोवती कच्चा दोरा 11 वेळा गुंडाळा आणि त्याची प्रदक्षिणा करा. प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करा आणि कर्जातून लवकर मुक्त होण्यासाठी हात जोडून प्रार्थना करा. जर तुम्ही आज एखाद्या शुभ कार्यासाठी घराबाहेर जात असाल तर घरातून बाहेर पडताना हळदीची टिळा लावा, तुमचे सर्व काम पूर्ण होईल. पण जर काही दिवसांनी तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी किंवा व्यवसायासाठी बैठकीसाठी बाहेर जात असाल तर आज एक लांब पांढरा धागा घ्या, त्यात हळदीने रंगवा, तो श्रीहरीच्या चरणी ठेवा. त्या धाग्यात 7 गाठी बांधा आणि तो तुमच्याकडे ठेवा. आज जेव्हा जेव्हा तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाल तेव्हा हा धागा तुमच्या खिशात ठेवा. जर तुमच्या सर्व प्रयत्नानंतरही तुमची आर्थिक परिस्थिती अस्थिर राहिली आणि तुम्हाला आर्थिक फायदा होत नसेल तर आज भगवान विष्णूसाठी कामदा एकादशीचे व्रत करा आणि पिवळ्या रेशमी कापडात हळदीच्या 7 गाठी बांधून केळीच्या झाडाखाली ठेवा. तुमच्या करिअरमध्ये सुधारणा करण्यासाठी किंवा तुमच्या व्यवसायाला एक नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच पिंपळाचे पान घ्या, त्यावर हळदीने स्वास्तिक चिन्ह बनवा आणि ओम नमो भगवते नारायण असे म्हणत देवाच्या चरणी अर्पण करा. तसेच पिवळ्या रंगाची गोड पदार्थ घ्या. जर तुम्ही गोड पदार्थ देऊ शकत नसाल तर केळी घ्या, पिवळ्या कापडात हळदीच्या 7 गाठी बांधा आणि भगवान विष्णूला अर्पण करा. मग तो विणलेले कापड तिजोरीत ठेवा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारते आणि संपत्ती वाढण्याची शक्यताही निर्माण होते. भगवान विष्णूचे स्मरण करा. मंदिरात ठेवलेल्या शंखात पाणी भरा आणि ते संपूर्ण घरात शिंपडा. तसेच शंखात पाणी भरा आणि ते तुळशीच्या रोपात ओता. यामुळे कौटुंबिक वाद मिटतील. तुळशीची पाने घालूनच भगवान विष्णूला अन्न अर्पण करा आणि संध्याकाळी तुळशीच्या झाडासमोर दिवा लावा. यामुळे घरात सकारात्मकता पसरेल आणि नकारात्मकता दूर होईल. तुळशीला आई मानले जाते. अशा परिस्थितीत तुळशीच्या झाडाला लाल चुनरी लावा आणि विष्णूची पत्नी म्हणून तिची पूजा करा. यामुळे विवाहातील अडथळे दूर होतील आणि लवकर विवाह होण्याची शक्यता निर्माण होईल. श्री गुरुदेव दत्त.